अभ्यास चालू असताना किंवा रिवाईज करताना किंवा सुरुवात करताना सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला कोणता पडतो बरं? सुरुवात कशाची करायची, कशापासून करायची, कोणत्या सब्जेक्टनं करायची, कोणत्या विषयानं करायची. म्हणजेच अभ्यास करत असताना विषयांचा सिक्वेन्स काय असायला हवा याबद्दल थोडंसं बोलूया. याच्यात सगळ्यात पहिल्यांदा काही डोंट्स आहेत आणि काही डूज आहेत. डोंट्स म्हणेल मी की सुरुवात कधी पण हिस्ट्रीनं करू नका. कारण होतं काय की आपल्या MPSC करणाऱ्यांमध्ये ना MPSC म्हणजे हिस्ट्री हाच अनेकांचा पहिले पूर्वाग्रह आहे, कळतं, प्रिज्युडाईस आहे. होतं काय की त्यामुळे सुरुवातीचा हिस्ट्री ओशन आहे, पुस्तकांचा भरीमार आहे, डेटा खूप आहे, माहिती खूप आहे, भारी पण वाटतं वाचताना काय हिस्ट्री हा, पण प्रश्न तेवढेच आहेत ना, वाढून भेटणार आहेत का? नाही बाबा, हिनं हिस्ट्री लय वाढलं वाचलंय, याचं हिस्ट्री लय बाप आहे, यानं ग्रोवर नावाचं पुस्तक 30 वेळा वाचलंय. नाही, तेवढेच प्रश्न जेवढे सगळ्यांना येणार आहेत, कळतंय. हिस्ट्री वाहत जातं माणूस सुरुवातीला, कळतंय, पण तरी कॉन्फिडन्स बिल्टअप होत नाही, कारण हिस्ट्रीला काही विचारू शकतात. हिस्ट्री सोडून द्या असं म्हणत नाही, पण सुरुवात करू नका, कारण त्यात अर्धा वेळ जाईल तुमचा एखाद्या वेळेस, आणि कॉन्फिडन्स बुस्टअप करणारा तो सब्जेक्ट नाही आहे. सुरुवात कशानं करावी की जो तुमचा सब्जेक्ट असं वाटतं तुम्हाला, प्रत्येकानं कोण science, आर्ट्स, कॉमर्स, ग्रॅज्युएशनमधून आलेलं असतं आणि त्या प्रकारचे सब्जेक्ट आपल्याला आहेत. तुम्हाला जिथं वाटतं की मला हा सब्जेक्ट लवकर होईल आणि हा माझा 100% आहे, जसं की जॉग्रफी झालं, पॉलिटी झालं किंवा आपलं science, ओके, ते झालं, हे अशी सब्जेक्ट आणि इकॉनॉमिक्स जर तुम्ही असा बॅकग्राऊंडमध्ये तर हे असे सब्जेक्ट आहेत ना की यात बऱ्यापैकी लिमिटेड सोर्सेस आहेत, प्रश्न जे आहेत सोर्सेस अवेलेबल त्यातूनच येणार आहेत, तेव्हा सुरुवात यापासून करावी, बरोबर आहे. आणि यांना सुरुवात करताना ना शक्यतोवर रेनबो सिस्टीम नको ठेवू. सकाळी जॉग्रफी, दुपारी पॉलिटी, संध्याकाळी इकॉनॉमिक्स, रात्री झोपताना science, असं नका करू. याला रेनबो सिस्टीम म्हणतो आपण. शक्यतो पॉसिबल झालं तर एका वेळी एकच जण घ्या, चेसचा नियम येतो बुद्धिबळाचा, एका वेळी एकच चाल आणि एकच टार्गेट, पण लक्ष सगळीकडं, बरोबर आहे. तरी काही ना असं असेल तर तुम्ही 2 सब्जेक्ट ठेवू शकता आणि त्याच्यानंतर मात्र तुम्ही तो बाकी सब्जेक्ट हातात घ्यावा जोपर्यंत एक समजत नाही. एका वेळी एका सब्जेक्टसाठी मॅक्स 2 पुस्तकच वाचावी. कारण होतं काय की आपण काय करतो, समजा मी एक सब्जेक्ट घेतला जॉग्रफी आणि त्यासाठी काय करतो की 5 पुस्तक घेतो आणि 5 पुस्तकातून वाचतो, नाही तर वेळ जास्त जातो. करा ना, फार चांगली गोष्ट आहे जर तुम्ही कलेक्शन करताय, कंपायलेशन करताय एकाच ठिकाणी तर ओके. त्याला पॅरेंट बुक सिस्टीम असं आपण म्हणतो. ही पॅरेंट बुक सिस्टीम काय ते नंतर बघूया, पण शक्यतो मॅक्स 2 पुस्तकं वाचा. मी तर म्हणेल एकच पुस्तक वाचा चांगलं, लय वेळा वाचा, फायद्यात राहील.
बरोबर आहे. आणि जेव्हा तुम्ही 2 सब्जेक्ट किंवा एक सब्जेक्ट घेऊन तो विषय संपवता तर कधी पण नेक्स्ट टाइम जी रिव्हिजन करणार आहात तुम्ही या सब्जेक्टची जो केलाय याच्यामध्ये 2 ते 3 हप्त्यापेक्षा जास्त अंतर ठेवू नका. ॲटलिस्ट एक दिवस असा काढा 2-3 हप्त्यानंतर की जो सब्जेक्ट 2-3 हप्त्यापूर्वी वाचलाय ॲटलिस्ट त्याचे पेजेस तरी चाळा. तुम्ही एकदा तो विषय वाचलाय, तुम्हाला त्याला जास्त वेळ लागणार नाहीये. One day more than enough आहे फक्त चालण्यासाठी, कारण तुमच्या मेमरीला तो ट्रिगर आवश्यक असतो. बरोबर आहे. म्हणजे एक ते लक्षात असू द्या की गॅप जास्त पडायला नको. गॅप जर जास्त पडला तर एक 3 ते 4 हप्त्यानंतर जेव्हा वापस तुम्ही तिकडे येता तेव्हा ते रिव्हिजन राहत नाही, परत ती विजन होऊन जातं, परत सुरुवातीपासून वाचावं लागतं. कळतंय? त्या कॉन्फिडन्ससाठी हे खूप महत्वाचं आहे. रिमाइंडर म्हणा किंवा रिव्हिजन म्हणा किंवा रिकॉल म्हणा. बरोबर आहे. मग सुरुवातीला असा सब्जेक्ट घ्यावा, बरोबर, आणि त्या सिक्वेन्स आला की जो ट्रिगर देणार आहे. मग त्यानंतर तुमच्या सोयीनुसार वेळेनुसार तो घ्यावा. एकच सब्जेक्ट जास्तीत जास्त एक हप्ता वाचावा. जर तुम्हाला एका सब्जेक्टला एक हप्त्यापेक्षा जास्त वेळ लागत असेल तर त्या सब्जेक्टचे 2 भाग करा ज्यांचा एकमेकांशी संबंध नाही. भूगोल म्हटलं तर महाराष्ट्र वेगळा भाग झाला, भारत वेगळा भाग झाला. बरोबर आहे. आणि एक जनरल आयडिया तुम्हाला असायला पाहिजे. तुम्ही मित्रांमध्ये फिरता, सिनियर्सला विचारा की मला महाराष्ट्राला 10 दिवस लागतात, चुकतंय कुठेतरी बाळा. तुमचं फर्स्ट रीड जरी असेल तर महाराष्ट्र जॉग्राफी सारख्या विषयाला एक हप्ता खूप झाला जेव्हा तुम्ही वाचन करताय त्या अनुषंगाने. बॅचबद्दल बोलत नाहीये, सेल्फ रिडिंगसाठी म्हणतोय. ओके, आणि त्यामुळं एक हप्ता खूप झाला. बरोबर आहे. मग त्यानुसार बाकी सब्जेक्टसाठी मग असं डिव्हिजन करायचं असेल तर कन्सल्ट करा. बरोबर आहे. स्वतः अनालिसिस करा, व्हिडिओज बघा आणि त्यानुसार प्लॅन करा. इथं तिसरा एक प्लेअर येतो, तो म्हणजे मॅथ अँड रिझनिंग, गणित आणि बुद्धिमत्ता. हा अट्टहास करू नका की अब मैं बैठा, अब मैं हप्ताभर गणित बुद्धिमत्ता करूंगा. नाही, गणित आणि बुद्धिमत्ता हा स्लो डोजनं काम करणारा काम असतो, बूस्टर डोज नाही, स्लो डोज. रोज याला रेनबो सिस्टीममध्ये काउंट करू नका. अभ्यासात बोर व्हायला लागले ना तर बेस्ट आहे math reasoning, go for it. तुमच्या मॅथ रिझनिंगचा टॉपिक घ्यायचा, त्याच्यावर तो वाचायचा थेअरी आणि त्यानंतर त्याच्यावरचे प्रश्न सॉल्व्ह करायचे. 2 ते 3 तास दिवसातून त्यांचा त्यात जायलाच पाहिजे. मॅथ रिझनिंग शिकायचं नसतं, त्याची प्रॅक्टिस करायची असते. तुम्ही 10वी 12वीपर्यंत जे केलंय ना तेच तुम्हाला करायचंय. म्हणजे मॅथ रिझनिंग, गणित बुद्धिमत्ता तुमचा हा एक पॅरलल सब्जेक्ट म्हणजे समांतर विषय असायला पाहिजे रोजच्या अभ्यासासाठी. कळतंय? आणि शेवटी तुम्ही हिस्ट्री हातात घ्या. करंट अफेअर्स पण त्यातलीच गोष्ट आहे मॅथ रिझनिंगसाठी. ओके, म्हणजे तुम्ही एक तर करंट अफेअर्स करा, अभ्यासाचं म्हणतोय मी करंट अफेअर्स, आणि सोबत मॅथ रिझनिंग करा. दोनपैकी एक तुम्ही करू शकता. बाकी 2 सब्जेक्ट एका वेळी दिवशी घ्यायचे आहेत की एक घ्यायचा आहे हे तुम्ही डिसाईड करा. कळतंय? दुसरं एक अजून एक अवॉइड करा, सोमवारी हिस्ट्री, मंगळवारी जॉग्राफी, बुधवारी पॉलिटी, ना असं करू नका. टेम्पो चालला जातो. काय होतं, मी एक सब्जेक्ट काय म्हणतो, तुम्ही सकाळी 8-9ला अभ्यासाला बसले, सुरुवातीला 2 तास ते लिंक आणि स्पीड यायलाच लागतो. 12:30 1 जेवण केलं, 2-3 वाजेपर्यंत तुमचा एक प्रॉपर पीक पिरियड लॉन्च झालेला असतो आणि तुम्ही सब्जेक्ट चेंज करता. हां, जर तुम्हाला वाटलं की नाही 2-3 वाजेपर्यंत माझा स्पीड कमी होतोय, आता मला हे जमतच नाहीये, चेंज the subject. Then एक म्हण आहे, रेस्ट म्हणजे काय असते स्ट्रगल करण्यासाठी, change the topic, change the subject, change the exercise. कळतंय? रेस्टचा अर्थ तो असतो. रेस्टचा अर्थ टेबलवर मान टाकून झोपणं नसतो. कळतंय? किंवा गप्पा मारणं, चहा जाऊन गप्पा मारणं हा रेस्ट नसतो. Change the subject, change the topic. कळतंय? असं तुम्हाला करावं लागणार आहे. याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. तुम्हाला फायदा होतोय का मला नक्की सांगा. चालेल, भेटू तोपर्यंत हॅपी रीडिंग.